कोरोनाबाबतची. भारतात पुन्हा कोरोनानं टेन्शन वाढवलंय. Kerala मध्ये काल एका दिवसात एकशे अकरा रुग्णांची नोंद झाली आहे, तर एक हजार सहाशे चौतीस कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत. Kerala च्या त्रिवेंद्रमध्ये जे एन वन हा नवा व्हेरिएंट सापडलाय. त्यामुळे कोरोना रुग्ण वेगानं वाढत आहेत. यात एका रुग्णाचा मृत्यू झाल्यानं चिंता आणखी वाढली. यामुळे आता केंद्रानं दखल घेत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना देखरेख ठेवण्याच्या सूचना दिल्यात. तसंच R T P C R आणि अँटीजन टेस्टचं प्रमाण कायम ठेवण्याचा सल्ला दिलाय. कोरोना रुग्ण वाढत असल्यानं सार्वजनिक ठिकाणी फिरताना काळजी घ्या, मास्क लावून जा असं आवाहनही करण्यात आलंय. नव्या व्हेरिएंटचा रुग्ण सापडल्यानंतर आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. केंद्रानं नव्या guidelines जारी केल्यात. काय आहेत या guidelines बघा. नव्या व्हेरिएंटच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणांनी सतर्क राहावं. सण उत्सव लक्षात घेता आजाराचा प्रसार होणार नाही याची काळजी घ्यावी. रुग्णांच्या जिल्हानिहाय नोंदी ठेवाव्या. लक्षणं असलेल्या रुग्णांना तात्काळ वैद्यकीय उपचार द्या. पुरेशा टेस्टिंग किटची व्यवस्था करा.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.